आता मी मस्त प्लेटिंग करून घेतलंय आणि खापरी पापलेट एक नंबर झाले बाबा. हॅलो व्ह्युअर्स, मी अश्विनी गायकवाड तुमचं खूप खूप स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Ashu jitu vlogs. आणि आज किचनमध्ये म्हणजे नक्की किचन व्लॉग असणार, फिश व्लॉग आहे. बघा फिश आज मी आणलेत खापरी पापलेट एक मिनिट. तर आता माझा हेल्पिंग हँड आला, म्हणजेच आपला कॅमेरामॅन अर्णव दादा. तर अर्णवकडे कॅमेरा दिला आणि मी आता तुम्हाला निवांत फिश दाखवू शकते. ते हे बघा, मी असे मस्त आज खापरी पापलेट आणलेत. हे ना त्यांच्या होड्या आता बंद आहेत, पण छोट्या होड्यांनी पकडतायत. तर त्यांनी सांगितलं छोट्या होडीनी पकडले म्हणून मी घेतले. कोळंबी अगदी फ्रेश आहे, कोळंबी पण. तर कोळंबी मी आता बनवणार नाहीये. आजची आपली रेसिपी आहे खापरे खा <laughs> झाला उडला माझा फंबल, खापरी पापलेट. आता आधी फिश कापून घेते, वाटणाची तयारी सुरू करते आणि मग परत तुम्हाला येऊन भेटते. आता ती वाटणाची तयारी दाखवते. हे बघा, एक अर्धा वाटी नारळ घेतलाय ओला, लसूण अर्धी घेतली आहे, अर्धी दांडी, आणि आल्याचं तुकडं एवढं एवढं घेतलंय, हां अंदाजे समजून जा. आणि तीन हिरव्या मिरच्या घेतल्यात, मिरच्या तिखट आहेत म्हणून तीन छोट्या घेतल्यात, आणि कोथिंबीर. ह्याचं वाटण करून घ्यायचं. आणि मी बोललेली फिश धुवून घेते अगोदर, तसं मी अगोदर फिश छान धुवून घेतले आणि तीन मासे होते म्हणून हे बघा असं कापलंय. भर भरलेलं पापलेट बनवायसाठी दोन पापलेट भरलेले करणार आहे आणि एका पापलेटचं कालवण करते. मासे कापून आणले नाहीत कारण का मला तुम्हाला मासे पूर्ण दाखवायचे होते ना, म्हणून मग त्या सगळ्यात माझा वेळ गेला मासे स्वच्छ करण्यात, कापण्यात. चला पण आता पटकन रेसिपीला सुरुवात करते. गॅस चालू करूया. सगळं मिक्सरच्या भांड्यात घालून मस्त वाटून घेऊया. तर चला आता हे वाटण वाटून झालं माझं छान. आता हे अर्ध वाटण मी फ्राय फिशसाठी वापरणार आहे आणि अर्ध वाटणाचं कालवण घालणार आहे, पण एकाच ह्याच्यात. सर्वात आधी गॅस चालू करून घेऊया आणि याच्यात ना मी दोन चम्मच तेल बघूया, वाटणाच्या नुसार एक चम्मचच घालते, वाटण आहे ना फक्त, आणि थोडंसं अजून जास्त घालूया. आता मी ह्याच्यात हे तेल गरम झालंय, आता ह्याच्यात हे वाटण टाकून घेते. वाटण छान लाल करून घ्यायचं. तर हा अर्धा चमचा भरून हळद घातली, अर्धा चमचा मीठ घेतलाय. मीठ वाटण फ्राय फिशमध्ये पण वाटण वापरायचं आहे ना, म्हणून मीठ आधी कमी घातलंय. एक चम्मच हा आमचा घरचा मसाला आणि हा एक चम्मच कांदा लसूण मसाला आहे, जो विकतचा आणलेला आहे, हा घरी नाही बनवलेला.
एक चमच फुल भरून धणेपूड घातली. आता हे सगळं वाटण छान अगदी पाणी सुकेपर्यंत परतून घ्यायचं आणि तेल सुटेपर्यंत. आता हे बघा पाणी छान आटलेलं आहे आणि मसाला छान तेल सोडू लागलाय. आता मी याच्यात ना एक झाकण किंवा एक चम्मच कोकम आगळ घालायचं आणि पुन्हा परतवून घ्यायचा मसाला सर्व. वा, मसाल्याचा सुगंध पण छान सुटलाय. हे बघा आता मसाला छान तेल सोडू लागलाय, सर्व जिन्नस मस्त एकजीव झालेत. आता ना मी यातला थोडासा मसाला काढून घेणार आहे, बास. हा, आणि बाकीच्या मसाल्यात आता आपला मिक्सरचं पाणी आहे ना, जे धु-, धुवून घालणार आहे. आता हे मिक्सरचं पाणी मी ठेवलं होतं ना, ते घालून झालं आपलं कालवण. आता ह्याच्यातच आपण एक टोमॅटो वरून कापून टाकायचा आणि मी टोमॅटो असा हातानेच वरून कापून टाकणार आहे. टोमॅटो शिजेल त्याच्यात. चला आता ह्याच्यातच मी अजून पाणी घालून घेते. मसाल्यात काही घालायची गरज नाही, फक्त वरून थोडंसं मीठ घालावं लागणार आहे, कारण पाणी घातलंय ना आणि पातळ केलंय. मगाशी वाटणापुरता आपण अर्धा चम्मचच मीठ घातलेलं, तर आता मी अजून अर्धा चम्मच मीठ घालते. आणि ह्याच्यात आता ह्या तुकडे आपण सोडून देऊया. हे बघा आता हे दोन पापलेट जे मी मधी शिरून घेतलेत त्यांचा मसाला थंड करायला ठेवलाय, असा छान हाताने पसरवलाय. आणि आता ह्याच्यात घालते मी आधी कोकम आगळ, कोकम आगळ लावून घेऊया. सोबतच मीठ, हळद आणि अद्रक लसूणची पेस्ट पण लावणार आहे. हळद, हे बघा आता आपण फक्त कोकम आगळ, मीठ, हळद आणि लाल मसाला आपला घरचा घालून घेऊया आणि छान एकजीव करून घेऊया. आणि ही अर्धा चम्मच अद्रक लसूणची पेस्ट. आता हे छान असं हातानेच एकजीव करून घ्यायचं, म्हणजे ना सगळीकडे मसाला चोळला जातो, मॅरिनेट होतो. असं हे मासा हा मॅरिनेट करून घ्यायचा सगळीकडे छान. मसाल्याच्या आतमध्ये आता मी छान मसाला भरून घेते मच्छीच्या आतमध्ये. हां, थोडासा हात आतमध्ये पण फिरवून घ्यायचा, काय टेन्शन नाही.
आता मी हा अर्धा मसाला हा बघा हा ह्याच्यामध्ये असं छान फील करून घेणार आत आतपर्यंत. दोन्ही मासे मस्त मॅरिनेट करून झालेत, आतमध्ये मसाला पण भरून झालाय. थोडा वेळ ठेवून देते त्याला, तोवर बाकीची कामं आवरून घेते. आणि मच्छीवाल्या मैत्रिणी असल्याचा माझा ह्या एक फायदा होतो की मला मच्छी या सीझनमध्ये पण इतकं फ्रेश मच्छी मिळाले. जसं मे महिन्यात नाही का अचानक पाऊस आला, गरमीत अचानक थंडी आली, तसा फील आला अचानक. तर आता मी कालवणाचं झाकण काढलंय. हे बघा काय मस्त कालवणाचा सुगंध सुटलाय. आणि तरी बघा मासे छान शिजून झाले, कालवण छान झालंय. आता मी हे उतरवते आणि इथेच तवा ठेवते फिश फ्राय करायला. चला आता तवाच ठेवून दिला. आता ह्याच्यात तेल घालून घेऊया. पहिले तर दीड पळी तेल घातलंय आणि इथे तांदळाचं पीठ घेतलंय फ्राय करायला. मासे छान मॅरिनेट झालेत. मासे मॅरिनेट होईपर्यंत मी माझी घरातली कामं आवरून घेतली, म्हणजे भांडी वगैरे किचन क्लीन करून घेतला स्वच्छ. म्हणजे आता फक्त मासे फ्राय झाले की लगेच जेवून घ्यायला आहे ना. आणि असा झाला माझा स्वयंपाक. आता तेल गरम होऊ लागले तर माशांना छान असं मी तांदळाचं पीठ चोळून घेते. जास्त लावायचं नाही, थोडंसं लागलं बस झालं. पण डस्ट काढून घेऊया आणि सोडून द्यायचं. वा, केवढा मोठा पापलेट आहे बघा, माझा तवा भरला, एकाच पापलेटने भरला. तर ह्या माशानेच ह्या माशाला अशी ढकलायची साईडला आणि त्याला जागा करायची. एकमेकांना ढकला, मारामारी करा तव्यात. आता हे बघा हा मासा आहे ना एवढा मोठा आहे की तो एका सिंगल चम्मचने टर्न होतच नाही, दोन चम्मच वापरावे लागतात मला. आणि मी त्या दीड पळी तेलातच मासे फ्राय करून घेतले, एक्स्ट्रा तेल वगैरे काही वापरलेलं नाहीये. आता छान मासा असा चुरचुरीत भाजून झालेला आहे. आणि मी आता अर्णवला ताट वाढलंय आणि हे मास हा मासा मस्त प्लेटिंग करून घेतला. आता याच्यात तीन भाग करून तिघांना देते, अर्णवला, राणीला आणि मला. चला तर मग आता जेवून घेऊया, लय भूक लागली बाई. मी आता मस्त चेंज करून घेतलं, कारण मासे वगैरे कापले तर ड्रेसवर उडालेला, मग स्वतःच्याच अंगाचा वास नको यायला, म्हणून मस्त छान फ्रेश झाली आणि आता जेवून घेते. आता भूक लागली, आता अशी भूक लागली आहे ना सॉलिड. तर आज अर्णव खाऊन दाखवणार आहे आपल्याला कसा झालाय मासा.
कसा झालाय? तोंडात जाताच विरघळतोय ना, आणि फ्रेश आहे एकदम, आहे ना? मग सांग आता.
मस्त आहे. तुम्ही पण नक्की बनवून ट्राय करा. हे सगळं माझी रेसिपी आहे. मी मम्मीला बोललो तर मम्मीनी फटाफट बनवलं.
आय ग, केवढं ते.
हे तुम्ही ट्राय करा. तुम्हाला रेसिपी पाहिजे तर मी नक्की सांगेन तुम्हाला.
<laughs>
भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा.
आणि कमेंट करत जा हो.
बाय.